जय महाराष्ट्र मंडळी, तर आज आपण एक चहावाला महिन्याला किती कमवतो हे पाहणार आहोत. त्याचं सर्व गणित तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्याआधी अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व काही मदत हवी असल्यास कमेंट करा. चला सुरू करूया. तुम्हाला एक चहाचा ग्लास बनवण्यासाठी 3 रुपये खर्च येईल आणि एक ग्लास आता 15 ते 20 रुपयांना झाला आहे, पण आपण सरासरी 10 रुपयांना पकडू, तर तुम्हाला एका ग्लास मागे खर्च जाऊन 7 रुपये राहतील. तुम्ही दिवसाचे 100 ग्लास विकले तरी तुम्हाला दिवसाचा प्रॉफिट हा 700 रुपये कमवू शकता व तुमची चहाची टपरी market, bus stand, college, mall याच्यासमोर किंवा गर्दीच्या ठिकाणी असेल तर तुम्ही अजून कमवू शकता, पण अंदाजे तुम्ही 700 ते 800 रुपये कमवू शकता. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.